नमस्कार सर्वांना, आपले Online Technical Mistri या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर मग आपण पाहूया आज VO livelihood plan कसा भरायचा आहे आणि GP livelihood plan कसा भरायचा आहे.
ॲपमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम आपणास ग्रामसंघाची प्रोफाईल दिसेल. त्या ग्रामसंघामध्ये किती समूहांनी आपला लाईव्हलीहूडचा प्लॅन भरला याची माहिती आपल्याला इथे भेटेल. तर आपण या ग्रामसंघामध्ये आल्यानंतर आपल्याला तीन ऑप्शन दिसतात: गाव प्रोफाईल, उपजीविका एकत्रीकरण आणि उपजीविका क्रमवारी. तर आपण गाव प्रोफाईल या ऑप्शन मध्ये जाऊया. सर्वप्रथम हे आपणास संसाधन आधार प्रकार निवडायचा आहे. तर उपजीविका, आपल्या गावामध्ये कशावर आधारित उपजीविका जास्त प्रमाण आहे? गावामध्ये वनक्षेत्र आहे, जमीन आहे की पाणी आहे? तर इथे तर आपल्याला वनक्षेत्र नाहीये त्या चेनापूर या एरियामध्ये, जमीन अवेलेबल आहे आणि शेतीवर आधारितच तिथे काही उपजीविका तयार होतात. तर आपण या जमिनीवर क्लिक करूया. त्यानंतर तुमच्या गावात कोणत्या सुविधा उपलब्ध आहेत, म्हणजे तुमच्या गावामध्ये साठवण सुविधा आहे, स्वच्छता सुविधा आहे, वर्गीकरण आहे, प्रतवारी आहे, पॅकेजिंग आहे, सोय आहे का, दळणे, मळणी, तुमच्या परिसरात कृषी MPSC market आहे का, आठवडी बाजार हाट आहे का, तुमच्या गावापासून 10 किमी अंतरावर CSC tool bank म्हणजे CSC चे कस्टम हायरिंग सेंटर आहे का, ही बाजार आहे तुमच्या गावामध्ये, किंवा प्रतवारी आहे त्या गावामध्ये, किंवा स्वच्छता आहे, साठवण सुविधा आहे. तर आपण एकच आठवडी बाजार किंवा हाट एक घेऊया आणि पुढे जाऊया. तर तुम्हाला इथे प्रश्न विचारलं, what is the area of the total irrigation land? Total irrigation land म्हणजे तुमच्या गावामध्ये भिजन क्षमता किती आहे. 30 एकर भिजवणी खाली देऊया, 50 ते 60 एकर आपण एरिया हा अनइरिगेटेड आहे. टोटल वेस्ट लँड किती आहे गावामध्ये, नाहीये, उपजत क्षमता नाहीये, असं 4-5 एकर आपण तिथे दाखवलेलं आहे. What is the totalment government land? एखादी गव्हर्नमेंटची जागा असेल, एखाद एकर गव्हर्नमेंट जागा असू शकते गावामध्ये. त्यानंतर आपण पुढे जाऊया. एकूण गावाचे क्षेत्रफळ 120 एकर दाखवूयात, अंदाजित आहे. मसुदा जतन करा, अंतिम बचत केल्यानंतर आपण ही माहिती पुन्हा बदलू शकत नाहीये. ठीक आहे वर क्लिक करून प्रस्तुत करूयात. तर चेनापूर या गावाची माहिती आपल्याला ही माहिती आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामधून घ्यायची आहे की आपल्या गावाचा किती क्षेत्रफळ, किती एकर आहे. ही माहिती मी गुगलवरून काढली आहे, पण ही एकरमध्ये नसून हेक्टरमध्ये होती. तर कृपया आपण आपल्या गावाची माहिती ही एकदा आपल्या ग्राम विकास अधिकारी यांना भेटून ती माहिती उपलब्ध करून घ्यावी. त्यानंतर आपण सॉरी, आपण ही माहिती भरलेली आहे. पुढे गेल्यानंतर आपण ही माहिती जतन केली आहे. प्रस्तुत केल्यानंतर होय करायचंय. त्यानंतर बॅक यायचं आहे. ही प्रोफाईल गावाची भरल्यानंतर आपल्याला उपजीविका एकत्रीकरण मध्ये यायचंय. ह्या ताईने मागे आपण लाईव्हलीहूड एससीजी किती प्लान भरले आहे ही माहिती आपल्याला या प्लॅन मधून भेटेल. त्यानंतर आपण फार्म इंडिव्हिज्युअल गेल्यानंतर काहीच माहिती भरायची नाहीये, प्रिऑरिटी द्यायची आहे. इथे सर्व माहिती आपण भरलेली असेल तर व्ह्यू मध्ये जाऊन पाहायचं यांच्याकडे काय काय आहे, काय काय दिलेलं आहे. याला फक्त आपल्याला रँकिंग द्यायची आहे. बॅक या.
आपण पाहिलेलं आहे की गाव प्रोफाईल आपण व्यवस्थित भरलेला आहे. त्यानंतर बॅक येऊन आपण चेक केलं आहे उपजीविका एकत्रीकरण, ह्यामध्ये फार्म इंडिव्हिज्युअल आणि ॲनिमल हजबंडरी आणि नॉन इंडिव्हिज्युअल असे तीन ऑप्शनमध्ये त्या दिदीने डाटा भरलेला आहे. जर रँकिंगमध्ये जर आपण डाटा भरलेला असेल तर उपजीविका क्रमवारीमध्ये जर डाटा दिसत असेल तरच त्याला रँकिंग द्यायची आहे, अन्यथा आपण डायरेक्ट डाटा आपण ऑप्शनमध्ये जाऊन GPला सेव्ह करू शकतो. तर अशा प्रकारे आपण डाटा यशस्वीरित्या GPला सेव्ह केला आहे.